अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नीट पेपर फुटी प्रकरणी लातूरचे दोन शिक्षक व दिल्लीतील एक तर नांदेड देगलूरच्या एकासह चौघांविरुद्ध लातूर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून यात लातूरसह नांदेड तसेच दिल्लीतील लोकांचे रॅकेट काम करत असल्याचे तपासात आढळून आले आहे. तर पुढील तपास चालू आहे असे आपण प्रसार माध्यमातून पाहत आहोत. लातूर अंबाजोगाई रोड येथील रहिवासी जलील खा उमरखान पठाण यांना दिनांक चोवीस जून सोमवार रोजी लातूर येथील माननीय न्यायालयात दुपारी तीन वाजता हजर करण्यात आले होते. यावेळी वकील श्री Ajitpatil यांच्याशी सी एम न्यूजचे संपादक संजय कुमारजी गायकवाड यांनी संवाद साधला असता ॲडव्होकेट श्री Ajitpatil प्रसार माध्यमाशी बोलताना म्हणाले,
सर, आज जे आपल्या न्यायालयामध्ये आरोपी होता तो त्याचं काय होतं प्रकरण आणि काय त्याची सुनावणी झाली?
मी ॲडव्होकेट Ajitpatil आज अ, माननीय न्यायालयामध्ये जलील खा उमर खा पठाण यांना गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बहात्तर दोन हजार चोवीस याला कलम चारशे वीस आणि एकशे वीस ब भादवी आणि Public Examination Prevention of Unfair Management Act या कायद्याअंतर्गत नीट परीक्षेसाठी उमेदवारांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या पैशाच्या मोबदल्यात अवैध मदत करण्याच्या आरोपाखाली अटक करून आज माननीय न्यायालयामध्ये हजर करून तपासाकामी एकूण दहा दिवसाच्या पोलीस कस्टडीची मागणी करण्यात आलेली होती. सदर प्रकरणामध्ये आरोपीच्या वतीने मी जो युक्तिवाद मांडला, तर युक्तिवाद गृहीत धरून आणि आरोपीचा सहभागाच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने आरोपीला दोन सात दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कस्टडी मंजूर केलेली आहे.